आज आम्ही नाशिकच्या एका सर्वात मोठ्या हत्याकांडाचे रहस्य उलगडणार आहोत. एकामागून एक झाडं मरत आहेत, पण त्यांना वाचवण्याची वेळ आपल्या हातून निसटून चालली आहे. तुम्ही पाहत आहात ते नाशिकचे तपोवन, जेथे कुंभमेळा होतो, जिथे गोदावरीला भेटायला साधू संत येतात. पण इथे विकास नावाच्या राक्षसाने आज 1825 झाडांना फाशीची शिक्षा सुनावली आहे. हा आकडा लक्षात ठेवा, 1825. आज आपण शांत बसायचं नाही. कुंभमेळ्यासाठी साधुग्राम आवश्यक आहे की मोठ्या बिल्डर लॉबीसाठी कायमस्वरूपी एक्झिबिशन सेंटर उभारले जात आहेत? आणि या विनाशकारी निर्णयाला विरोध करणारे सयाजी शिंदे यांच्यासारखे लोक एवढे संतप्त का आहेत? हा केवळ विरोधाचा व्हिडिओ नाही, तर मित्र आणि मैत्रिणींनो, हा आपल्याला अजून ऍक्टिव्ह होण्यासाठी दिलेला अंतिम इशारा आहे. चला तर मग सुरू करूया. 2027मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी साधुग्रामचे कायमस्वरूपी बांधकाम आणि विकास प्रकल्प प्रस्तावित आहे. या 54 एकर जमिनीवरील 1825 झाडे तोडण्यास पालिका तयार आहे. कुंभमेळा हा तात्पुरता सोहळा असतो, त्यासाठी एवढी कायमस्वरूपी आणि विनाशकारी कामे करण्याची गरज काय? हा निर्णय कुंभमेळ्याच्या आडून व्यावसायिक स्वार्थासाठी घेतला जात आहे. 2015च्या कुंभमेळ्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात तोड झाली नव्हती आणि साधू संतांनीही झाडे न तोडण्याची विनंती केली असताना प्रशासन हा हट्ट का करत आहे? या भूमिकेमागे निश्चितच मोठा दबाव किंवा छुपे हितसंबंध आहेत. पर्यावरण तज्ज्ञानुसार हे वृक्ष दरवर्षी हजारो टन कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात. हे तोडल्यास नाशिकमधील तापमान वाढेल आणि हवेची गुणवत्ता खालावेल. पर्यावरणाचे हे नुकसान कधीही भरून काढता येणार नाही. आणि या परिसरातील अनेक दुर्मिळ पक्षी आणि प्रजातीच्या नैसर्गिक अधिवास आहे, म्हणजेच त्यांचा एक हॅबिटट आहे. झाडे तोडल्याच्या नंतर त्यांची संपूर्ण अन्न साखळी किंवा आपण ज्याला फूड चेन म्हणतो ती धोक्यात येईल. मग हा केवळ झाडांचा मृत्यू नाही, तर जैवविविधतेचा ऱ्हास आहे. प्रशासन म्हणते की ते तोडलेल्या झाडांच्या बदल्यात 15,000 नवीन रोपे लावतील. पण हे 50 वर्षाचे एक जुने झाड आणि एक लहान रोप यात जमीन आसमानचा फरक असतो. तोडलेले वृक्ष तयार व्हायला पुन्हा अनेक दशके लागतील. हा निव्वळ वेळेचा अपव्यय आहे. निसर्गप्रेमी आणि अभिनेते सयाजी शिंदे यांनी या विरोधाला एक मोठा चेहरा दिला. त्यांचे विधान, एक झाड वाचवण्यासाठी 100 माणसं मरायला तयार आहेत, हे नागरिकांची तळमळ दर्शवते. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही यावर बोलत आहेत. विरोधकांनी प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उभे केले, तर कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी काही झाडे तोडणे आवश्यक असल्याचे सांगितले. हा राजकीय संघर्ष अखेर झाडांचा बळी घेत आहे. जनमानसांचा दबाव वाढल्यामुळे प्रशासनाने साधुग्रामचा नकाशा किंवा ज्याला आपण लेआउट म्हणतो तो बदलण्याची तयारी दर्शवली आहे.
पण नागरिकांना प्रशासनाच्या आश्वासनावर विश्वास नाही, कारण मागील चुका विसरल्या गेलेल्या नाहीत. आता केवळ सोशल मीडियावर पोस्ट करून चालणार नाही, तर आपल्याला ऍक्टिव्ह होऊन लढायचे आहे. याचिका दाखल करणाऱ्या पर्यावरणवादी गटांना आर्थिक आणि माहितीची मदत करा. साधुग्राम विकासाचे पर्यायी नकाशे तज्ज्ञांकडून तयार करून घ्या आणि ते थेट NMC आणि जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल करा आणि तपोवनमध्ये शांततापूर्ण आंदोलनासाठी एकत्र जमा. हा लढा केवळ कायद्याचा नाही, तर श्रद्धेचाही आहे. संत तुकाराम महाराजांनी आम्हाला निसर्गाशी नाते जोडायला शिकवले. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षीही सुस्वरे आळविती. तपोवनचे वृक्षवेली आपले सोयरे आहेत. त्यांना वाचवणे ही आमच्या संस्कृतीची आणि धर्माचीही सेवा आहे. आम्ही लढू आणि जिंकू. हा व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि नाशिकच्या प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवा, कारण झाडं आहेत तर जीवन आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.